छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष सांगणाऱ्या किल्ले प्रतापगडावर शरद पवार पक्षाच्या वतीने शिवकालीन गडकोट संवर्धन मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यासाठी खासदार निलेश लंके, प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गडावरील भवानी मातेच्या मंदिरात या सर्वांच्या उपस्थितीत देवीची आरती करण्यात आली आणि प्रतापगड किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली. राज्य सरकारला या गडकिल्ल्याचा विसर पडलेला असून त्यामुळे त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा स्वतः या गडकिल्ल्यांच्या संवर्धनाचे काम हाती घेतल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले आहे.
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. रत्न चंदनाची ओटी हिरे जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटारे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. दुःखे दुर्गट भारी तुझे संसारी, आनंदाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ईश्वर दे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिकोणी पाहता जायचे नाही, चारी गंधे परंतु नाही, चारी देवात पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पाऊस गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी शुभवारी ईश्वर दे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न प्रसन्न हो श्री गुरुराजा, तुझ्यापासून कोणी फिरवील भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण विनाशा, नरहर लिंगाला परपंच जय देव जय.
प्रतापगडावर ज्या किल्ले प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली आणि इथला किल्ले प्रतापगडाचा पराक्रम संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात या ठिकाणी प्रसिद्ध आहे. आज गड संवर्धनाच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आलेला आहात. आपले सगळे मावळे या परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे, कसं बघताय आज या ठिकाणी आल्यानंतर काय सांगाल?
छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्याशिवाय या राज्यातील राजकारण असो, समाजकार्य असो किंवा कुठलंही शुभकार्य त्या ठिकाणी पार पडत नाही. आणि त्या छत्रपती शिवरायांनी अखंड हिंदुस्थान त्या ठिकाणी हिंदुस्थानामध्ये अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम केलं. आणि त्या छत्रपती शिवरायांसाठी आपण काहीतरी कृतीतून केलं पाहिजे या भावनेतून आम्ही सर्व मावळे या ठिकाणी महिन्यातला एक रविवार, त्या रविवारी त्या प्रत्येक गडावर जायचं आणि त्या गडावर जाऊन स्वच्छता अभियान राबवायचं, संवर्धन त्या ठिकाणी करायचं आणि ज्या ठिकाणचे छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचवण्याचं काम आम्ही या मोहिमेच्या माध्यमातून करत आहोत.
एकंदरीतच आपण आता महाराष्ट्रामध्ये सगळे गड फिरताय, किल्ल्यांची दुरावस्था तुमच्या समोर येते का? आणि एकंदरीत ज्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी कोट्यावधी रुपयाची घोषणा करण्यात आली होती ते प्रत्यक्षात सत्यात उतरताना दिसते का तुम्हाला?
आमचं सगळ्यात म्हणणं हे हे आहे की तुम्ही घोषणा करण्यापेक्षा ते प्रत्यक्षरित्या कृतीत आलं पाहिजे. छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन तुम्ही राजकारण, समाजकार्य करता आणि त्याच छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांकडे त्या ठिकाणी दुर्लक्षित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण आपण टीका टिप्पणी कर करण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे या भावनेतून आम्ही सर्वजण काम करत आहोत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.